नमस्कार मित्रांनो, उद्या दोन मैदान आहेत. एक मैदान जे आहे ते नागाचे कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी ओपनचं आहे. दुसरं मैदान तांदुळवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी सुद्धा ओपनचं मैदान आहे. दोन मैदानं ओपनचे आहेत आणि महाराष्ट्रातील सगळे टॉपचे नंदी उद्या पळताना दिसतील. काही जण आज पळाले आणि बकासूर उद्या शंभर टक्के पळेल, खात्री आहे मला, शंभर टक्के पळेल उद्या. अ, बकासूर उद्या जर पळाला तर कोणासोबत दिसू शकेल हे तुम्हाला मी सांगतो, परंतु तत्पूर्वी उद्याचे पैरे बघूयात. कोणते नंदी कोणत्या मैदानामध्ये पळतील किंवा अ, कोणत्या नंदीसोबत पळतील. घरणकीकरांचा राजा उद्या पळताना दिसणार आहे आपल्याला आणि तो उद्या मला असं वाटतंय की अ, त्यांचा घरचाच साज पळेल, कारण की तुम्हाला माहिती आहे त्यांचा एक घरचा नंदी आहे, तो आत्ता तयार करायचा चाललंय त्याला आणि तो सुद्धा चांगलाच पळतोय, त्याचे फेरेसुद्धा टाकायचे चालले आहेत. मला असं वाटतंय की उद्या घरणकीकरांचा राजा आणि त्यांच्या दावणीतला जो नंदी आहे तो राजा आणि तो सख्खे भाऊ उद्या पळताना दिसतील आपल्याला उद्याच्या मैदानात, का दुसरा कोण असेल पैरा बघूया उद्या कमेंट्समध्ये सांगू शकताय. उद्या विठ्ठल नाना यांचा, अजय शेटे यांचा घरचा साज उद्या पळताना दिसणार आहे. परवा दिवशी कालच मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी झालेले होते तेजा आणि दिवाण्या, घरचा साज विठ्ठल नाना अजय शेट यांचा. काय गाडी पळाली होती आणि दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला घरचे नंदी त्यांच्याकडे आहेत आणि कशा पद्धतीने ट्रेनिंग देत आहेत आपले विठ्ठल नाना आणि अजय शेट यांचं तुम्हाला माहितीच आहे. सगळं लक्ष जे आहे ते नंदी घेण्यावरती आहे. चांगले चांगले नंदी जे आहेत ते हो स म्हणजे शोधत आहेत आणि चांगले नंदी विठ्ठल नाना घडवत सुद्धा आहेत. आणि तुम्ही बघितलं आत्ता एक नंबरची दावण आत्ता बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये गुलालाची दावण आहे विठ्ठल नाना आणि अजय शेट यांची. खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी आपल्या नानांना, अजय शेट यांना. उद्याच्या मैदानामध्ये कोणत्या मैदानामध्ये ही जोडी दिसू शकते? ही जोडी मला वाटते उद्या अ, तांदूळवाडी किंवा अ, म, ग- कुमटे या दोघां दो दोन्ही मैदानात ती कुठेही पळू शकते. तुम्हाला काय वाटते त्या कमेंट्समध्ये सांगू शकताय तुम्ही. उद्या अ, एक वडूज मैदानामध्ये एक नंबर केलेली जोडी पळू शकते. विठ्ठल नाना आणि अजय शेट यांचा जो चिक्या आहे, जो आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये एक टॉपच्या पैऱ्यामध्ये जरी पळत नसला, पैऱ्यामध्ये पळत असला तरी गुलाल हा मिळवतोय, असा हा चिक्या त्यांचा नानांचा आणि अजय शेट यांचा तो आपल्याला पळताना दिसणार आहे या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूप असं मोठं नाव आहे एम एम नाना यांच्या राजाचं. आणि राजा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे अ, काय कशा पद्धतीनं पळतोय हा राजा. एम एम नानांचा पब्लिकचा ओरिजिनल बादशाह आहे हा राजा. आणि राजा आणि चिक्या हीच जोडी पळेल असं मला वाटतंय, कारण की आणि ही जोडी कुठं पळू शकते अ, आता उद्याच ठरेल, कारण की तुम्हाला माहिती आहे दोन ओपनचे मैदान आहेत, त्याच्यामुळे दोन्हीकडे कुठेही पळू शकतायत हे दोन्ही नंदी. अ, तुम्हाला जर कमेंट्समध्ये सांगायचं असेल तर तुम्ही सगळा सांगू शकताय की उद्या ही जोडी कुठे पळू शकेल. उद्या अ, किरणप्पा शालगाव कालगावकरांचा तसेच उत्तम शेटगवळी यांचा जो हिंद केसरी रैना आणि त्याच्यासोबत सावकार ही जोडी एखाद्या वेळेस दिसू शकेल किंवा भारतसुद्धा उद्या पळताना दिसू शकेल. कारण की आप्पांनी सांगितलेलं आहे की भारत जो आहे तो आता मी उन्हाळ्यापर्यंतच पळवणार आहे, नंतर न त्याला थोडंसं थांबवणार आहे, कारण की त्याचंसुद्धा आता वय झाले. मला असं वाटतं टॉपच्याच पैऱ्यात घरचा साजसुद्धा असू शकतो भारत आणि रैना. रैना जर नसेल तर भारत सावकार ही जोडीसुद्धा पळू शकते. आता रैना मुंबईमध्ये आहे की इथे आहे बघूया, उद्या समजेल. परंतु उद्या किरण आप्पांच्या दावणीतील टॉपची नंदी पळतील. उद्या भारत पळेल, शंभर टक्के पळेल उद्या. उद्या पंचम हिंद केसरी पैलवान अभिजित भैया पवार यांचं काळीज, सरांचं काळीज, महाराष्ट्राचं अख्ख्या काळीज असा हा वेगाचा शेवट उद्या सर्जा पळताना दिसेल आपल्याला असं मला वाटतंय. यांचा पायरा होऊ शकेल असं वाटतंय. मिलिटरी अपशिंकरांचा चित्र्या किंवा त्यांचा घरचाच साज पळू शकतो बाजा, या दोघांच्या मधील एक पायरा असू शकतो. बघूया कशा पद्धतीनं नियोजन होते वेगाचा शेवट सर्जाचं. उद्या गोविंदा पुण्याची जोडी आहे टॉपची, गोविंदा आणि भोळा शंकर ही जोडीसुद्धा दिसू शकेल, कारण की ही जोडी आत्ता मागे पळाले, एक दोन महिने झाले, दोन तीन महिने झाले काही पळणं झाली जोडी, गुलाला सुद्धा सापडेना. उद्या गोळ उद्या भोळा शंकर आणि गोविंदा उद्या पळेल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये सांगू शकताय आणि कोणत्या मैदानामध्ये पळू शकते ही सुद्धा जोडी सांगा कमेंट्समध्ये. उद्या शाकीरभाईंचा जो सम्राट आहे तो उद्या आपल्याला दिसणार आहे. सम्राट आणि वजीर ही जोडी पळताना दिसेल. आता सगळे म्हणतील की राजाचं काय झालं, राजा जो पराभव जो आहे तो आज झालेला आहे, परंतु राजा आज गुलालामध्ये राहिला, क्वार्टर फायनलचा मानकरी ठरला. कारण की राजाची गाडी आहे जी सेमीला पब्लिकनं एक नंबर फाटीवरती लागली, तरीही गाडी पब्लिकनं दोन नंबरला उतारली आणि आज राजानं चांगलंच कमबॅक केले. खूप साऱ्या शुभेच्छा राजा आणि आदत किंग त्यांचा एक चिमण्या नावाचा नंदी आहे त्यांचा आदतमधला, तो सुद्धा चांगलाच पळाला. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना सुद्धा. आणि सम्राट आणि आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये सम्राट किंवा वजीर ही जोडी पळताना दिसू शकेल उद्याच्या मैदानामध्ये. कोणत्या मैदानामध्ये दिसू शकेल कमेंट्समध्ये सांगा. उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी उद्या पळताना दिसेल. मला वाटते असं विठ्ठलाच्या नियोजनामध्ये पळेल, म्हणजे आपला नांदेड सिटीकरांचा भारत जो आहे तो विठ्ठलाच्या नियोजनामध्ये पळतो आणि त्यांचा सुद्धा आहे तो नंदी, आणि तो आपल्याला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीमध्ये दिसू शकेल. कारण की रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी तुम्हाला माहिती आहे मोठ्या मैदानामध्ये मोठी कामगिरी करतो, परंतु अलीकडे थोडं थोडासा त्याचा बॅड पॅच चालू आहे. परंतु असो, शेवटी खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत राहतो. त्याचा खूप मोठा इतिहास आहे, तो एक टॉपचा नंदी आहे, टॉपचाच राहील. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला उद्या. उद्या सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला उद्या दिसू शकेल. उद्या सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला पळताना दिसू शकेल सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत, कारण की तुम्हाला माहिती आहे बलमा खूप सगळ्या महाराष्ट्रामध्ये सातारची आण बाण शान आहे आणि सिकंदर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे महान भारत केसरीच्या फायनलचा मानकरी आहे आणि तो खूप चांगला पळतो. उद्या दोघेही पळू शकतील असं वाटतंय, पायरा होईल त्यांचा. उद्या महान भारत केसरी द्वारलीचा हरण्या हेमंत फुलेरे साहिल प्रतिष्ठान यांचा हरण्या जो आहे तो आणि रुद्रा उद्या पळण्याची शक्यता आहे. आता रुद्रा जो आहे तो थारचा मानकरी, जो तारगावचा तारगावचा रुद्रा आहे तो श्रीनाथ केसरीचा दोन नंबरचा मानकरी आहे. रुद्रा आणि हरण्या ही जोडी पळताना दिसू शकेल उद्या. बघूया कसं होते काय नाही. उद्या एक मोठा पायरा आहे अवतार पवार यांचा जो अर्जुन आहे तो आपल्याला पळताना दिसणार आहे. फलटणचा लखन जो सध्या महाराष्ट्रामध्ये एक टॉपमध्ये पळतोय, आत्ता प्रत्येक मैदानामध्ये गुलाल मिळवतोय, असा हा लखन सोमा डायव्हर तरडपकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा आहे. तो लखन आणि अर्जुन पळण्याची दाट शक्यता आहे. बघूया कोणत्या मैदानात पळताय, कमेंट्समध्ये सांगा. उद्या आपल्याला आदत किंग पुसेगावकरा पुसेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी लक्षा आणि कंदूरचा राजा उद्या आपल्याला दिसेल आणि चांगली जोडी पळेल, चांगले कॉम्बिनेशन आहे. बघूया, काल कंदूरचा राजा पळालाय आणि उद्या पळू शकतोय तो. बहुतेक तो मला वाटते नागाचे कुमठे या ठिकाणी पळेल. बघूया काय होते. उद्या मादळ मुठीकरांचा शिकरा आणि सध्या महाराष्ट्राला माहिती आहे तो सुद्धा एक चांगला नंदी आहे, तो चांगल्या चांगल्याच पायऱ्यात पळतो. आणि चरेगावकरांचा स्वामी सुद्धा उद्या प उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला दिसू शकेल. बघूया कशा पद्धतीचं उद्याचं नियोजन होते चरेगावकरांच्या स्वामीचं आणि शिकराचं. खूप साऱ्या शुभेच्छा. उद्याचा पैरा या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव खूप मोठं आहे असे हे आपले नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या आणि तो पाखऱ्या आपल्याला या बैलगाडा क्षेत्रामध्ये अजून एक मोठं नाव आहे असे हे विनायक शेठ लिंगरे यांचा डायमंड, या दोघांचा पैरा होऊ शकतो. बघूया काय होते काय नाही. उद्या ही जोडी मला वाटते का आपल्या नागाचे कुमठे या ठिकाणी पळताना दिसू शकेल. बघूया तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगू शकतो सांगू सांगू शकता. आणि बकासूर उद्या कोणासोबत दिसेल आपल्याला. आज बकासूरची जरी हार झालेली असेल तरीही कुणी नाराज होऊ नका. शेवटी खेळा खेळामध्ये हार जीत होत राहते. कधी कुणाचा नंदी पळतो, कधी कुणाचा नंदी पळत नाही. शेवटी कसं होतंय, चालतंय सगळं. काय होतंय, हार स्वीकारली पाहिजे प्रत्येकाने, प्रत्येकाचे दुसरे सुद्धा नंदी उजेडामध्ये आले पाहिजेत. बकासूरच्या नावावरती खूप सारे विक्रम आहेत. तुम्ही बघितलं ज्यावेळेस फायनलला बकासूर तुम्ही बघितलं सेमीला हरला त्यावेळेस चौदा हजार लाईव्ह होते आणि आता मी फायनल बघत होतो त्यावेळेस तुम्ही बघितलं चारशे चौदा लोक बघत होते फायनल. असं ते काय त्याच्याशी काय आपल्याला देणं घेणं नाही आहे. परंतु उद्या खूप मस्त मोठं मैदान होतं आहे. दोन्ही मैदानामध्ये तुम्ही जावा आणि दोन्ही मैदानाच्या बाईट ज्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. तर माझ्या व्हिडिओमध्ये बघा जाऊन तुम्ही की बकासूर बकासूरच म्हणतोय, नागाच्या कुमठे या ठिकाणचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, नियम काय आहेत, अटी किती आहे, फाटीची लांबी किती आहे, रुंदी किती आहे, दोन्ही बाजूला बॅरिकेड किती आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे त्यांचं, मैदानाचे लाईव्ह लॉट किती वाजता काढले जाणार, संध्याकाळी आज सगळेच काढणार आहेत लाईव्ह लॉट. आणि तुम्ही बघा आज नक्कीच खरंच बघा, कारण की तुम्हाला माहिती आहे नागाच्या कुमठेचं मैदान एक एक चांगलं मैदान आहे. बकासूर उद्या त्या ठिकाणी येऊ शकतो, कारण की मागच्या वर्षी तिथं दोन नंबरचा मानकरी झालेला होता असा हा बकासूर उद्याच्या मैदानामध्ये मला असं वाटतंय की नागाच्या कुमठ्यामध्ये येऊ शकतो. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकताय. महाराज उद्या नाही पळायचा. बकासूरचा पैरा जो आहे तो मी माझ्या चॅनलवरती जावा, Kiran shirtode जो माझा चॅनल आहे, नवीन चॅनल आहे, त्या ठिकाणी मी बकासूरच्या पैऱ्याची व्हिडिओ बनवलेली आहे. बकासूरचं नियोजन उद्या कसं आहे ते तिथं जाऊन बघा. आणि एक दुसरं मैदान जे आहे ते तांदूळवाडी तालुका कोरेगाव जिल्हा सातारा या ठिकाणी जे मैदान होते त्या मैदानामध्ये मी सकाळी व्हिडिओ बनवले, त्यांची बायटी घेतलेली आहे. त्या मैदानामध्ये किती बक्षीस आहे, त्या मैदानाचे नियम किती आहेत, त्या मैदानाचा अटी किती आहे, त्या मैदानाचा पल्ला किती आहे, त्या मैदानामध्ये फाट्या किती आहेत, दोन्ही बाजूला बॅरिकेड किती असेल, बैलांना थांबण्यासाठी जागा पुरेशी आहे की खाली वर, हे सगळं जे आहे ते मी तिथं बनवलेलं आहे. व्हिडिओ बघितलं बघ बघा तुम्ही जाऊन आणि बघा तुम्हाला कुठं वाटते, कुठल्याला जो जो वाटतंय. आता मला काही जणांनी सांगितलं की मथुर जो आहे तो तांदूळवाडी या मैदानामध्ये एखाद्या वेळेस येऊ शकतो, कारण की चालले तयारी, बघूया. शेवटी आता मथुर जर आला असता तर थोडीशी काहीतरी मला समजलं असतं, कारण की जरी मथुर इकडे जरी आला तरी तुम्हाला माहिती आहे समीर भैया यांच्या गोट्यावरती थांबतो तो, परंतु तशी काय अपडेट माझ्यापर्यंत तर काय आली नाही अजून मथुर आलाय. जर कुणाला अपडेट असेल तर कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.